नमस्कार, आप सभी देख रहे हैं India TV9 news, सच के साथ।
DG ऑफिसनं एक प्रेस नोट इश्यू केलेली आहे. ही सर्व उमेदवारांपर्यंत पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. 19 तारखेपासून आपल्याला मैदानी चाचणी सुरुवात करत आहोत आपण. त्याची पूर्ण तयारी आपली ग्राउंडवर झालेली आहे. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की सद्यस्थितीमध्ये मान्सून सीझन चालू आहे, पावसाचं वातावरण आहे, कधीही पाऊस अचानक येऊ शकतो, त्याच्यामध्ये आपलं ग्राउंड टेस्ट जे आहे ते डिस्टर्ब होऊ शकतं. तर त्या अनुषंगानं जर इन केस अशी काही परिस्थिती आली तर उमेदवारांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. त्यांना आपण अल्टरनेट डेला फिजिकल घेण्याची तयारी ठेवलेली आहे. सेकंड थिंग, काही उमेदवार असे आहेत की ज्यांनी आपल्या घटकामध्ये कॉन्स्टेबलसाठी अर्ज केलेला असेल, इतर घटकामध्ये ड्रायव्हरसाठी केलेला असेल, अजून कुठल्या तिसऱ्या घटकामध्ये बँड्समनसाठी केलेला असेल, तर असं होऊ शकतं की एकाच दिवशी त्यांच्या दोन किंवा अधिक युनिटमध्ये परीक्षा डेट आलेल्या असतील. तर असा कोणताही उमेदवारानं जर ॲप्लिकेशन आपल्याकडे केलं, त्यानं पुरावा दाखवला, तर आपण त्याला त्याच्या भरतीची तारीख बदलून देणार आहोत. कोणत्याही उमेदवाराला त्याच्या फिजिकल देण्याच्या अधिकारावर आपण गदा आणणार नाहीत. याच्यामध्ये DG ऑफिसनं काही सूचना दिलेल्या आहेत. जर इन केस त्यानं एका ठिकाणी मैदानी चाचणी दिली असेल तर दुसऱ्या ठिकाणी मैदानी चाचणी देण्यापूर्वी त्याच्यामध्ये 4 दिवसाचं अंतर मिनिमम असायला पाहिजे. तर त्या पूर्ण सूचनांचं पालन आपल्या कार्यालयाकडनं करण्यात येणार आहे.
काय वैयक्तिक
हां, आणि इतर काही वैयक्तिक अडीअडचणी असतील तर त्या अनुषंगानं सुद्धा आपल्या लेवलला शक्य तितका सहानुभूतीपूर्वक प्रयत्न करून उमेदवारांना कोणत्याही प्रकारे अडचण होणार नाही याची दक्षता आपण घेणार आहोत. आता सर्व उमेदवारांना त्यांचे प्रवेशपत्र प्राप्त झालेले आहेत. आपल्याकडे 19 तारखेला सकाळी 5:30 वाजल्यापासून आपल्या पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवर पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. चालू भरतीमध्ये सुद्धा मागच्या वर्षी जसं आपण सांगितलं होतं, RFID तंत्रज्ञानाचा वापर करून आपण 100 मीटर असेल किंवा 1600 मीटर आणि महिलांसाठीच 800 मीटर या टेस्ट घेणार आहोत. भरतीमध्ये कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकाराला वाव मिळणार नाही. आणि उमेदवारांना आपल्या थ्रू एक सूचना आहे की जर कोणताही अधिकारी आमचा असेल, पोलीसचा अधिकारी असेल, अंमलदार असेल, एखादा क्लर्क असेल किंवा एखादा कोणताही त्रयस्थ व्यक्ती असेल, हा जर कोणाला सांगत असेल की मी भरती करून देतो किंवा तुझ्या मार्कांमध्ये थोडासा फेरफार करून देतो आणि तुला या ठिकाणी निवड होईल अशा पद्धतीनं सहकार्य करतो, तर तो उमेदवार स्वतः फसला जातो आहे याची त्या उमेदवारानं जाणीव ठेवावी. असा कोणताही अधिकारी किंवा जर काही क्लर्क वगैरे त्याला सांगत असल्याचं आपल्या निदर्शनास येत असेल तर आपण याची तक्रार आयदर आमच्याकडे करू शकता किंवा सरळ अँटी करप्शन विभागाकडे सुद्धा करू शकता. असा कोणताही गैरप्रकार या भरतीमध्ये होणार नाही याची पूर्ण जबाबदारी दक्षता घेण्याच्या सूचना माननीय CP sir आणि वरिष्ठ कार्यालयाच्या आहेत. त्या अनुषंगानं भरती अत्यंत पारदर्शक पद्धतीनं पार पडणार आहे. याच्यानंतर CP sir.